अंबरनाथ, उल्हासनगरसह कल्याण शहराच्या मध्यभागातून जाणाऱ्या वालधुनी नदीच्या संवर्धनासाठी राज्य सरकारने अर्थसंकल्पात आर्थिक तरतूद करण्याची मागणी कल्याण पश्चिमेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी केली आहे. राज्याच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात त्यांनी ही मागणी करत गेल्या दशकभरापासून प्रलंबित असणाऱ्या वालधुनी नदीच्या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधलंय. वालधुनी नदीतील गाळ काढून खोलीकरण करा. कल्याण शहराच्या मध्यभागातून जाणाऱ्या या वालधुनी नदीला आज अक्षरशः नाल्याचं रूप प्राप्त झालंय. अंबरनाथ, उल्हासनगरमधून कल्याणमध्ये येईपर्यंत या नदीमध्ये एकीकडे ड्रेनेजचं पाणी तर दुसरीकडे रासायनिक कारखान्यांमधून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळे वालधुनी नदीची अवस्था बिकट झाली असल्याचं आमदार भोईर यांनी सांगितलंय. तसेच परिणामी गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या वालधुनी नदी संवर्धन प्रक्रियेसाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्याची मागणी करत या नदीतील गाळ काढून ती स्वच्छ करावी, तिचं खोलीकरण करावं, जेणेकरून या नदीच्या काठावर असलेल्या घोलपनगर, भवानीनगर, योगीधाम आदी मोठमोठ्या गृहसंकुलांना पावसाळ्यात पुराचा वेढा पडणार नाही आणि मोठा दिलासा मिळेल अशी माहितीही त्यांनी सभागृहाला दिली आहे. आणि या नदीच्या संवर्धनासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्याची आग्रही मागणी करत दशकभरापासून प्रलंबित असलेल्या या प्रश्नाकडे सरकारचं लक्ष वेधलंय.
अध्यक्ष महोदय, कल्याणच्या शहराच्या बरोबर मध्यभागातून वालधुनी नदी वाहते. उल्हासनगर शहरातून येताना या वालधुनी नदीमध्ये ड्रेनेजच्या द्वारे अनेक दूषित प्रकारचं पाणी सोडलं जातं. अनेक कारखान्यातून रासायनिक पाणी सोडलं जातं, त्यामुळे ही दूषित झालेली नदी आहे. नदीमध्ये मोठ्या प्रमाणात गाळ आहे. नदीची खोलीकरण करून नदी संवर्धन करावी म्हणून कल्याण शहरातील अनेक संस्था अनेक वर्ष आंदोलनं करत सरकारकडे मागणी करत आहेत. माझी ह्या आर्थिक जो आपलं बजेट आपलं सादर झालेलं आहे याच्या माध्यमातून एक विनंती आहे की ह्या वालधुनी नदीचे संवर्धन करण्यासाठी तिचा गाळ काढावा, ती स्वच्छ करावी, तिचं खोलीकरण करावं, जेणेकरून त्या नदीचं संवर्धन होईल आणि त्या नदीच्या काठावर असणारे अनेक भाग म्हणजे जेणेकरून घोलपनगर असेल, भवानीनगर असेल, योगीधाम असेल, बंदरपाडा असेल आणि मोठमोठी गृहसंकुल आहेत, ही दरवर्षी ज्या पावसाळ्यामध्ये कमीत कमी 2 ते 3 वेळा बुडतात, तर त्यांना कुठेतरी दिलासा मिळेल. तर ह्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून हे शासनाच्या लक्षात आणून देण्याचं माझं काम आहे.